मॅडम नमस्कार सर्वांना, सुप्रभात. बघा, सर्वांसाठी गुड न्यूज आणि अतिशय आनंदाची बातमी आहे. आता तुम्हाला मी कालच सांगितलं होतं की कालपासून महिलांच्या खात्यावरती 1500 रुपये येत आहेत. आता 1500 रुपये कुठल्या महिलाला येत आहेत बरं का, आणि काल किती महिलांना 1500 रुपये आलेत, जिल्हे कोणते आहेत आणि कोणत्या महिलांना 1500 रुपये आले नाहीत, आणि आज 10 वाजल्यापासून सकाळी महिलांना 4500 रुपये येणार आहेत आणि 1500 येणार आहेत. आपण ते ह्या व्हिडिओतनं पूर्ण बघणार आहोत सविस्तर, ते पण हो का प्रूफ सहित सगळं, असं म्हणजे कुठं फेक वगैरे काहीच नाही, सगळं टोटली प्रूफ सहित आणि पूर्ण हे स्टेप बाय स्टेप तुमच्या मनातील प्रत्येक प्रश्न इथं क्लिअर होऊन जाईल. त्यामुळे व्हिडिओ पहिलं शेअर करा, नातेवाईकामध्ये, आपल्या मैत्रिणीमध्ये, ग्रुपमध्ये, कारण सर्वांपर्यंत ही माहिती पोहोचली पाहिजे. आणि खाली सर्वांनी कमेंट करून सांगा, ज्या महिलांना आतापर्यंत बघा कालच्या पूर्वी म्हणजे आचारसंहितेच्या पूर्वी ज्या महिलांना किती पैसे आलेले आहेत आणि आता काल किती महिलांना पैसे आले ते खाली तुम्ही कमेंट करून सांगा. ठीक आहे. बघा आता ह्या महिलांना 6वा हप्ता जो आहे तो 6वा हप्ता कालपासून वितरित होतोय, ते पण पूर्ण महाराष्ट्रभर. असं कुठला जिल्हा वगैरे काही नाही, या 5 जिल्ह्यात, 7 जिल्ह्यात, 10 जिल्ह्यात असं काही नाही. पण मला एक 5 ते 6 जिल्ह्याच्या महिलांचे जास्ती मॅसेज आलेले आहेत व्हॉट्सअपवरती आणि माझ्या टेलिग्रामच्या ग्रुपवरती. हे 5 ते 6 महिला आहेत, त्यांनी मेसेज केलेले आहेत मला, ते 5 ते 6 जिल्ह्यामधील. त्यामध्ये वर्धा जिल्ह्याच्या महिलाने दोघींना मेसेज केलेला आहे, भंडारा जिल्ह्यामधील एका महिलेने मेसेज केलेला आहे, अमरावतीच्या एका महिलेने मेसेज केलेला आहे आणि यवतमाळच्या एका महिलांनी मेसेज केला आणि सांगलीच्या एका महिलाने मेसेज केला. असे 5 ते 6 महिलांनी मेसेज केलेले आहेत की सर मी या या जिल्ह्यामधील आहे आणि मला आता 1500 रुपये आलेले आहेत. आता बघा ताईंनो, तुम्हाला कालच्या दिवसामध्ये कुठल्या महिलांना पैसे आले तुम्हाला माहिती पाहिजे. बघा, ज्या महिलांचा फक्त 6वा हप्ता बाकी होता अशा महिलांना काल 1500 सोडलेले आहेत. ठीक आहे, म्हणजे 6वा हप्ता बाकी असलेल्या महिला, त्यामध्ये आता ज्या महिला सिरियलना पुढे आहेत, जे आपल्याला अल्फाबेटिकली नावानं जर पुढे आहेत त्या महिलांना आलाय. पण 35-35 लाख, 40-50 लाख करून असं प्रत्येक महिलांच्या खात्यावरती दररोजचं हे पैसे पडणार आहेत ह्या 2 ते 3 दिवसामध्ये. काली पैसे पडले तर आज सकाळी 10 वाजल्यापासून तुमच्या खात्याला पैसे येतील. पैसे दुपारी येतील, रात्री येतील किंवा पहाटे येतील, कधीही पैसे येऊ शकतात. पण 10 वाजता ती प्रोसेस सुरू होणार आहे, ते म्हणजे डीबीटी करायची, म्हणजे तुमच्या खात्यावरती 10 नंतर तुमचे पैसे यायला सुरुवात होईल. आता आज किंवा काल सायंकाळपासून किंवा काल दुपारी ज्या महिलांना पैसे आलेले आहेत त्यांनी हे कमेंट करा, आपलं नाव टाका, अमाऊंट टाका आणि जिल्हा टाका. कारण काय, यावरून आपल्याला समजून येईल की कुठल्या जिल्ह्यामध्ये जास्त वितरण चालू आहे आणि बघणाऱ्या ताईंना पण कळेल की आता या जिल्ह्यामध्ये पैसे आलेत, या महिलांना आलेत, आता आम्हाला पण येणार आहेत.
त्यामुळे काय करा, तुम्ही 100% खाली SMS करा, मला कमेंट करा, तर तुम्हाला जिल्हा सांगा, तुम्हाला किती पैसे आले ते सांगा आणि तुम्हाला पैसे कधी मिळाले, काल का आज, हे पण खाली सांगा. तुम्ही आता माझा व्हिडिओ बघत असाल तर पहिले एक काम करा, सबस्क्राईब करून व्हिडिओ शेअर करा, ठीक आहे. बघा आता महिलांना 35 लाख महिलांना पैसे वाटलेत काल. आता बघा महत्वाचा विषय इथं तो म्हणजे तो विषय असा आहे की ज्या महिलांना आतापर्यंत एकही हप्ता आला नाही पण त्या महिलांचे फॉर्म अप्रुव्हल दाखवत आहे त्या वेबसाईटवरती किंवा त्या ॲपवरती, तुमचे अर्ज अप्रुव्हल आहेत पण तुम्हाला अजूनही एकही हप्ता आला नाही, अशा महिलांना सुद्धा तुमचे टोटली सगळे हप्ते तुमच्या खात्यावरती येणार आहेत. ते हप्ते 4 हप्ते असो, 5 असो, तुमचे 6 हप्ते असो. काय झालं होतं, 40 लाख महिला बाकी होत्या पाठीमागं, त्या महिलांना त्यांच्या खात्यावरती पैसे आले नाहीत, त्यांचं अकाउंट ओके होतं, डेबिट तरी केलेली होती, सगळं होतं ओके, KYC सहित, अकाउंट नंबर सहित, अकाउंट सहित पूर्ण ओके असताना त्या महिलांच्या खात्यावरती, त्या ताईंच्या अकाउंटला पैसे आले नव्हते. मग त्या महिलांना वाटायचे की आता सगळ्यांना पैसे मिळाले, आम्हाला पैसे मिळालेच नाही, काय करायचं आता, पर्याय करायचा काय, जाऊन सांगायचं कुणाला, बोलायचं कुणाला, असे प्रश्न होते. पण याच्या माध्यमातून तुमच्या मनातील सगळ्यात मोठी शंका शासनानं दूर केली आहे. ती शंका म्हणजे तुम्हा महिलांचे कुठलेच आणि कुठलाच फॉर्म हे आतापर्यंत बाद केला नाही किंवा पडताळणी केली नाही, तसे आदेश आतापर्यंत कोणाला दिले नाहीत. म्हणजे एकूणच सर्व महिलांना, ज्या महिलांना पूर्वी पैसे मिळालेले आहेत पण ती महिला आहे पुरुष नाही, अशा महिलांच्या खात्यावरती पैसे कालपासून टाकणं सुरुवात झालेली आहे. आणि कुणाला 4500 येतील, कुणाला 7500 येतील, कुणाला 1500 येतील, कुणा किंवा काय आलं माहिती आहे का, काय महिलांचं दिवाळीमधील बोनस आला नाही आणि ते पैसे 3000 रुपये आणि ही 1500 रुपये 4500 रुपये तुमच्या खात्यावरती येतील. आता विषय उरला होता तो म्हणजे 2100 रुपयाचा ते 600 रुपयाचा. त्यामध्ये बघा 600 रुपयाचं नियोजन हे अर्थ संकल्पात करावं लागतं, ठीक आहे. पण बाकीच्या सगळ्या महिलांना कालपासून पैशाचं वितरण चालू झालंय. आता आज 10 वाजता, आणि आता जिल्हे कुठले बघून घ्या, बघा हा जिल्हा तो जिल्हा नाही, ज्या जिल्ह्यामधील पूर्णपणे स्क्रुटनी किंवा महिलांचे पूर्णपणे अकाउंट तयार आहेत त्या जिल्ह्यामध्ये पैसे येतात. आता मागच्या वेळेस सोलापूरच्या महिलांना पैसे शेवटी शेवटी आले होते, सोलापूरच्या महिलांना. असं ज्या जिल्ह्याचा काही प्रॉब्लेम असेल इंटरनल त्यांना थोडे पैसे शेवटला येतील, शेवटच्या दिवसामध्ये, पण सर्वांना पैसे टोटली सोडण्याचं काम चालू झालंय, तसे ऑर्डर आलेले आहेत आणि काल तसे पैसे महिलांना भेटलेले सुद्धा आहेत, ठीक आहे. आता फक्त एक विषय करायचा की आपलं कुठलं बँक अकाउंट लिंक आहे तेवढं बघून घ्या बँकेला.
आणि त्या खात्यात जाऊन तुम्ही चेक करा. तुम्हाला एखाद्या वेळेस SMS आला नसेल तर अकाउंटला पैसे आले असतील असंही होऊ शकतं. त्यावर जाऊन चेक करून घ्या एक वेळेस आणि पैसे आले असतील तर लगेच कमेंट करा की सर आम्हाला एवढे एवढे पैसे आलेत म्हणून, ठीक आहे. आणि आता हा व्हिडिओ ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचवायचं काम करा, सर्वांना सांगा, सर्वांना कळू दे की बाबा लाडक्या बहिणीचे पैसे ही चालू झालेले आहेत आणि लाडक्या बहीण ही योजना बंद झाली नाही, ही योजना चालू आहे, या योजनेचे पैसे सुद्धा येणं चालू आहे. हे सर्वांपर्यंत तुम्ही पोहोचवायची कामं करा. आणि सर्वांना महिलांना विनंती आहे माझी की यावरती बघा पाठीमागे व्हिडिओ केला होता एक, तो व्हिडिओ असा होता की महाराष्ट्रामधील तसेच भारतामधील आपली जी लाडकी बहीण चालू आहे महाराष्ट्रामधील, याच्या धर्तीवरती स्टेट लेवलला तसं आपल्या महाराष्ट्रामध्ये बघा लाडका भाऊ योजना आली होती, त्यामध्ये इंटर्नशिप किंवा इंटर्नशिप स्टायफंड चालू होता. तशीच योजना केंद्रामध्ये मोदी साहेबांनी हरियाणातून त्यांनी घोषणा केली योजनेची त्या, आणि ती योजना पूर्ण भारतामध्ये राबवली आहे. ती योजना आहे विमा सखी योजना. ह्या योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्रातील 10वी पास महिलांना, ज्या महिलांचं 17 वर्ष पूर्ण आहे तिथून जे 70 वर्षापर्यंतच्या महिलांना त्या ठिकाणी फॉर्म भरून विमा सखीच्या एजंटला तुम्ही महिन्याला 7,000 रुपये पहिल्या वर्षी, दुसऱ्या वर्षी 6,000 रुपये आणि तिसऱ्या वर्षी 5,000 रुपये तुम्ही कमवू शकतात आणि वर्षाला 48,000 रुपये तुम्हाला अतिरिक्त बोनस मिळणार आहे. तुम्हाला हे बोनस 7,000 रुपये महिना, 6,000 रुपये महिना, 5,000 रुपये महिना तुम्हाला हे 3 वर्षाकरता आहे आणि त्यानंतर तुम्हाला फक्त तुमचं बोनस चालू राहील. तुम्ही जेवढ्या पॉलिसी विकाल तुम्हाला बोनस येत चालेल, लोक हप्ते भरतील तुम्हाला इकडे बोनस येत चालेल. त्यामुळे ही योजना बघा पुरुषांना आहे, पण पुरुषांना हे पैसे मिळत नाहीत 7,000, 6,000, 5,000. फक्त महिलांना, महिला या क्षेत्रामध्ये पुढे याव्यात म्हणून ही महिलांसाठी खास हे स्टायपंड म्हणजेच एक तुम्हाला भत्ता द्यायचं ठरवलेलं आहे. त्यामुळे तुम्ही जाऊन तिथं फॉर्म भरून घ्या. ऑनलाईन फॉर्म चालू आहेत. फक्त अट एकच आहे, महिला 10वी पास असावी, 17 ते 70 वर्षापर्यंत महिलांचं वय असावं आणि त्या महिलाच्या कुटुंबामध्ये कुणीही LIC agent नसावा, नवरा मुलगा कुणी असेल कुणीही नसावा, एवढी फक्त अट आहे, बाकी कोणतीही अट नाही. आपण त्याविषयी पाठीमागे व्हिडिओ केलाय, जाऊन तुम्ही तो व्हिडिओ बघून घ्या, एक वेळेस पूर्णपणे माहिती घ्या आणि तो व्हिडिओ पण तुम्ही असं शेअर करा, व्हायरल करा. तर आजपर्यंत एवढंच, उद्या भेटू परत. नमस्कार, जय हिंद, वंदे मातरम.